बटाट्याची भाजी तशी सगळ्यांच्याच आवडीची. लहानांपासून थोरांपर्यंत सगळेच बटाट्याची भाजी अगदी आवडीने खातात. मसालेदार डोशाची भाजी कशी करायची ते आज आपण बघणार आहोत. त्यासाठी मी इथे कढईत तेल तापत ठेवते. तेल तापलं की त्यात आपण मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडली की आपण ह्यात हिंग घालणार आहोत. हिंगाचं प्रमाण थोडं जास्तच ठेवा, जेणेकरून भाजीला खूप छान स्वाद येतो. आणि परफेक्ट ऑथेंटिक साऊथ इंडियन भाजी करण्यासाठी आपण ह्यात उडीद डाळीचा वापर करणार आहोत. आपण फोडणीतच उडदाची डाळ घालून घेणार आहोत. हिरव्या मिरच्या घालून घेऊया आणि मग ह्या सगळ्या फोडणीवरती आपण हळद घालून घेणार आहोत. जर का हळद आधीच घातली तर ती करपण्याची शक्यता असते. आता ह्यावर आपण पातळसर असा उभा चिरलेला कांदा परतून घेणार आहोत. कांदा छानसर असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत, मऊ होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. बरेचदा घरात कुठली भाजी नाही म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते ती म्हणजे बटाटा भाजी. आणि आपण बटाट्याच्या काचऱ्या, उकड बटाटा असं बरेच वेळेला करतो, पण कधीतरी ही डोशाची ऑथेंटिक भाजी देखील करून बघा. नुसतीच डोशासोबत नाही तर पोळी फुलक्यांसोबतही ही भाजी खूप सुंदर लागते. आता आपण ह्या भाजीवर झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. कांदा पूर्णपणे शिजवून घेऊया. छानपैकी वाफ आलेली आहे. आपला कांदा परतून झालेला आहे. आता आपण त्यात शिजवून घेतलेला बटाटा घालून घेऊया. तुम्ही बटाट्याच्या फोडी करू शकता किंवा स्मॅश करूनही ह्यात बटाटा घालू शकता. हे सगळं मिश्रण छानपैकी मिक्स करून घेऊया.
करायला सोपी, चवीला भारी अशी ही डोशाची मसालेदार भाजी आहे. नाव नुसतं मसालेदार, पण आपण ह्या भाजीत कुठलाही मसाला वापरणार नाही आहोत. केवळ उडदाच्या डाळीमुळे ह्या भाजीला एक वेगळीच चव येते. आता आपला कांदा आणि बटाटा छानपैकी मिक्स करून झालेला आहे. परत एकदा झाकण ठेवून आपण वाफ काढून घेऊया. भाजीला वाफ आली की आपण त्यात चवीनुसार मीठ घालून घेऊया. आणि भाजी मिक्स करून घेऊया. तुम्ही वाटलंच तर ह्या भाजीत ओल्या खोबऱ्याचाही वापर करू शकता, तो टोटली ऑप्शनल आहे. हा हा, दिसतेच इतकी टेम्पटिंग. परत एकदा वाफ काढूया की आपली भाजी 3 ते 4 मिनिटात तयार होईल. आपली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आपण त्यावर हिरवीगार कोथिंबीर घालून सर्व करूया. तर अशी ही उडदाची डाळ घालून केलेली ऑथेंटिक साऊथ इंडियन डोशाची भाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.